पाटलाला माहित होतं मराठ्याच्या लेकरावर वाईट वेळ येईल. अण्णासाहेब पाटील कोण आहे? अरे माथाडी कामगार नेता आहे, आमदार असलेला माणूस आहे, घर आहे, दार आहे, संसार सुखाचा होता, सगळं काही होतं, पण चिंता मराठ्याच्या अवलादीची होती. अण्णासाहेब पाटील म्हणाले, ही आमदार आहे मी, जर माझी आमदारकी काम येत नाही समाजासाठी, तू अशा आमदारकीला. आणि आमचे 147 गांडू बोलायला तयार नाही. मग बोलताय कोण? वंचित, दलित, पीडित, शोषित, भटक्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. 26 जुलै 1902 रोजी कोल्हापूर संस्थानामध्ये मराठा शाहूराजानं तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे. नेमकं तुम्हाला मराठ्याला सहकार्य करणं होत नसेल तर नका करू, पण त्यांच्या विरोधात बोलू तरी नका. आम्हाला शिकवण शिवाजी राजाची आहे. साळी माळी तेली कुणबी महार मांग वडार चांभार हटकर धनगर भील रामोसी ब्राह्मण मुस्लिम 18 पगड जातीला घेऊन शिवाजी राजे चालले आणि आरक्षणाच्या लढाईला मनोज पाटील 18 पगड जातीला घेऊन चालले. मराठे जातीवादी नाही, मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही. मराठे हे माईबापांनी सांभाळतात आजही तुम्हाला सुद्धा. पण बिचाऱ्यांनो, बाप बाप असतो, मुलगा मुलगा असतो. आणि मग अण्णासाहेब पाटलांनी क्रांती केली, मराठ्याच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे. अण्णा पाटलाची नजर भविष्य काळाचा वेध घेत होती, भविष्य काळाचा. एवढा आमचा मराठा हुशार होता. पण व्यवस्थेने हातभाल केलं, व्यवस्थेने तुम्हाला आम्हाला गुलाम केलं. या देशात न्याय जर मराठ्याला न्याय मिळाला असता तर मराठ्यांना असं उन्हामध्ये 4-4 वाजेपर्यंत सभा नाहीत रे. त्या सभा मी म्हणतच नाही, त्या सभा नाही, मराठ्यांच्या वेदना आहे. आणि माझी आई बहीण लढते. अरे या सराटी अंतरवालीच्या मातीमध्ये क्रांती घडली. 400 वर्षापूर्वी जिजाऊच्या मनामध्ये गुलामीचा हुंकार फुटला आणि माझ्या आया बहिणीचं रक्त या मातीवर सांडलं. माझ्या आया बहिणीच्या मनामध्ये आरक्षणाचा हुंकार फुटलेला आहे. आरक्षण घेतल्याशिवाय सरकारला सुट्टी नाही. आणि पाटलाचा शब्द सगळ्याला माहित आहे, टप्प्यात आला की कार्यक्रम करायचा. आणि अण्णा पाटलानं ही क्रांती करून दाखवलेली आहे. अण्णा पाटलाने 18 पगड जातीला सोबत घेतलं, न्याय मागितला, पण न्याय मिळाला.
40 वर्ष झाले मराठा न्यायालय लढी लढतो. उठो, जागो, संघर्ष करो. बलि हमेशा बकरे की दी जाती है, शेर की नहीं. आता मराठे शांत बसणार नाही. आता मराठे हक्काची भाषा बोलू लागतात. आता मराठ्याला आरक्षणाची किंमत कळाली म्हणून मनोज पाटलाची क्रांती सुरू झालेली आहे आणि वणवा पेटलेला आहे महाराष्ट्रामध्ये. पण अण्णाभाऊ साठे म्हणतात, ही न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा कोणा मांडू, कारण इथली व्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. अण्णाभाऊ साठेला 76 वर्षापूर्वी प्रश्न पडला आणि 40 वर्षानंतर सराटीच्या मातीमधून मराठ्याला आरक्षणाचा प्रश्न पडलेला आहे. आणि उद्यानामध्ये प्रश्न पडल्याशिवाय उत्तराचा शोध लागत नाही. आता 24 डिसेंबरला प्रश्नाचं उत्तर शिंदे सरकारला द्यावा लागणार आहे. हे म्हणतात कायदा सुव्यवस्था प्रशासनाचा प्रश्न आहे. म्हणजे कायदा सुव्यवस्था प्रशासन आम्हाला, सगळे नियम आम्हाला, आणि तुम्ही तिकडे खुशाल धाब्यावर बसून नियम मोडतात, याचं कोण उत्तर देणार आहे का नाही या देशात? 40 वर्ष झाले मराठ्याला तुम्ही गाजर दाखवलं, गाजर. आता मराठे तुमच्यावर 420 चा गुन्हा दाखल करणार आहे. तुम्ही आम्हाला फसवलं. ही सभा नाही, ही बैठक नाही, हे मराठ्यांच्या वेदना घेऊन आलेली आहे. ही मराठ्यांची आक्रोश आहे. आमच्या लेकरामध्ये गुणवत्ता आहे, आमच्या लेकरामध्ये क्वालिटी आहे, पण आमचा समाज पाठीमागे का राहिला याचा प्रश्न कधीतरी आम्हाला पडला नाही, याचा उत्तराचा शोध आम्ही घेतला नाही. मग नेहमी तळमळ वाटतंय. खरंच ज्या माणसाला काही येतं का ती माणसं घरी बसली, ज्या माणसाला खरंच काही येतं का ती माणसं घरी बसली, आणि ज्या लोकांना काहीच येत नाही ती या देशाची राज्यकर्ती जमात बनली. ही मराठ्यावर वाईट वेळ आली. एवढी आरक्षणाची खुंटी मजबूत आहे. आरक्षणाची तळमळ समजून घ्या, आक्रोश वेदना समजून घ्या. आपण कधी समजून घेतलं नाही, पण किमया केली मनोज पाटलानं आणि 70 वर्षामध्ये मराठे एकत्र आणले मनोज पाटलानं. ते म्हणते, एक म्हातारा म्हणाले मराठ्यांनी बाया नाचवल्या. अरे म्हणलं हरामखोरा, बाया नाचवल्या नाही रे.